इराण विरुद्ध इस्रायलचं युद्ध आता शमलंय. या युद्धात 3 देश उतरले होते आणि गेले 12 दिवस हे युद्ध चाललं. इराणनं अणु कार्यक्रम थांबवावा या उद्देशानं हे युद्ध सुरू झालं. मात्र आता युद्ध संपल्यानंतर इराणचा अणु कार्यक्रम थांबणार का? ज्यासाठी इस्रायलनं युद्ध केलं तो उद्देश सफल झालाय का? किंवा या युद्धात कोणी काय कमावलं आणि काय गमावलं, आणि मुख्य म्हणजे हे युद्ध कोण जिंकलं, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. पाहूयात याच प्रश्नांची उत्तरं. 12 दिवसांचं युद्ध, 3 योद्धे, कोण जिंकलं कोण हरलं? इस्रायल आणि इराण दरम्यान शस्त्रसंधी झाली आहे. गेले 12 दिवस धुमसणारं युद्ध शमतंय. या युद्धात 3 मुख्य योद्धे होते, इस्रायल, इराण आणि अमेरिका. मूळ भांडण इस्रायल आणि इराणचं होतं. त्यामध्ये अमेरिकेची वाईल्ड कार्ड एंट्री झाली. रशिया, चीनसारखे शक्तिशाली मित्र असूनही या युद्धात इराण एकटा पडला. तर इस्रायल आणि अमेरिकेनं मिळून इराणवर हल्ला केला. युद्धाच्या या निर्णायक टप्प्यावर अमेरिकेनं मिशन मिडनाईट हॅमर केलं आणि पुढच्या काही तासातच ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली. एकीकडे ट्रम्प ज्यावेळी शस्त्रसंधीची घोषणा करत होते त्याचवेळी इराण मात्र इस्रायलवर मिसाईल्स डागत होता. इस्रायलवर मिसाईल्सचा मारा केल्यानंतर इराण म्हणाला, इस्रायलनं हे युद्ध सुरू केलं होतं, मात्र शेवटचा वार आमचा होता, आम्ही युद्ध संपवलंय. हे युद्ध तर संपलंय, पण या युद्धात कुणाला काय मिळालं? इराणनं अणु कार्यक्रम थांबवावा म्हणून इस्रायलनं इराणवर हल्ला केला होता. तर आमचा अणु कार्यक्रम हा शांततेसाठी आहे, आण्विक हत्यारं बनवण्यासाठी नाही, असा इराणचा दावा होता. इराणनं अणु कार्यक्रम रद्द करावा यासाठी अमेरिकेचाही दबाव होता. विशेष म्हणजे ज्या अमेरिकेनं 2 वेळा अण्वस्त्रांचा प्रयोग केलाय आणि ज्या इस्रायलनं अण्वस्त्रांचा वापर न करण्याच्या करारावर सही केलेली नाही, असे 2 देश इराणवर अणु कार्यक्रम थांबवण्यासाठी दबाव आणत होते. 13 जून रोजी ज्यावेळी इस्रायलनं इराणच्या अणुवैज्ञानिकांवर हल्ला केला त्यावेळी ट्रम्प यांनी या हल्ल्याचा निषेध केला. इराणवर हल्ला करू नये असं ट्रम्प इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहूंना वारंवार सांगत होते. मात्र जसजसं युद्ध भडकलं तसे ट्रम्पच इस्रायलच्या बाजूनं युद्धात उतरले. इस्रायल आणि अमेरिकेनं मिळून इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केले.
13 जून रोजी इस्रायलनं रायझिंग लायन या मोहिमेअंतर्गत इराणच्या अनेक लष्करी आणि अण्वस्त्र तळांना लक्ष्य केलं. त्यामध्ये इराणचे वरिष्ठ लष्करी अधिकारी, 200हून अधिक सैनिक आणि इराणचे 6 अणुवैज्ञानिक मारले गेले. इराणमध्ये जवळपास 800 युद्धबळी गेलेत. यामध्ये 263 नागरिकांचा मृत्यू झालाय तर 3000 नागरिक जखमी झालेत. या युद्धात इराणची शस्त्रास्त्र इस्रायलच्या तुलनेत कमकुवत ठरली. इस्रायलनं इराणची अख्खी एअर डिफेन्स सिस्टीम मोडीत काढली. इराणच्या आण्विक तळांवर हल्ला करून इराणच्या अणु कार्यक्रमाला धक्का पोहोचवल्याचा दावा इस्रायल आणि अमेरिका करतंय. मात्र अमेरिका आणि इस्रायलनं हल्ला करण्याआधीच अण्वस्त्र सुरक्षित स्थळी हलवल्याचा इराणचा दावा आहे. ज्या कारणासाठी इस्रायल आणि अमेरिकेनं इराणवर हल्ला केला त्या इराणच्या अणु कार्यक्रमाचं नेमकं काय झालं त्याचं उत्तर सध्या तरी कुणाकडेच नाही. या 12 दिवसांच्या युद्धामुळे इराणच्या तेल आणि गॅस उत्पादनात जवळपास 35% घट झाली आणि निर्यातीत 10 ते 12 अब्ज डॉलर्सचं नुकसान झालं. इराणनंही इस्रायलवर मिसाईल्सनी हल्ले केले, पण यातले बहुतांश हल्ले इस्रायलच्या मजबूत एअर डिफेन्स सिस्टीमनं हवेतच नष्ट केले. इराणनं सोरोका रुग्णालयावर केलेला हल्ला हा सगळ्यात मोठा होता. या युद्धात इस्रायलमध्ये 25हून अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय तर 200पेक्षा जास्त नागरिक जखमी झाल्याची माहिती आहे. इराणच्या हल्ल्यात निवासी इमारती, संरक्षण मंत्रालय आणि पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालं. हजारो नागरिक बेघर झालेत. इराणच्या मिसाईल हल्ल्यामुळे इस्रायलच्या विझमॅन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचंही मोठं नुकसान झालंय. या संस्थेमध्ये अनेक महत्त्वाचे प्रयोग केले जायचे. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहूंना संपूर्ण गाझापट्टीत दबदबा निर्माण करायचा आहे. त्यासाठीच त्यांनी हमास, हुती आणि हिजबुल्लाचं कंबरडं मोडलं होतं आणि या प्रदेशात अण्वस्त्र तयार करणाऱ्या इराणचं वर्चस्व निर्माण होऊ नये म्हणूनच नेतन्याहूंनी हे युद्ध केलं. ज्यावेळी चीन आणि रशियासारखे मित्र इराणच्या मदतीला येत नाहीत त्यावेळी अमेरिकेसारखा बलाढ्य देश आपल्या मदतीला येतो हे इस्रायलनं दाखवून दिलं. पुढच्या वर्षी इस्रायलमध्ये होणाऱ्या निवडणुकीत याच मुद्द्याचा नेतन्याहूंना फायदा होण्याची शक्यता आहे. या युद्धात शेवटच्या क्षणी आणि निर्णायक एंट्री झाली ती अमेरिकेची. अमेरिकेनं इराणवर हल्ला केला आणि त्यानंतर दोन देशांदरम्यान शस्त्रसंधीचं क्रेडिटही घेतलं. अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळांवर ऑपरेशन मिडनाईट हॅमर या मोहिमेअंतर्गत हल्ले केले. इराणची अण्वस्त्र सज्जता अमेरिकेला मान्य नव्हती. इस्रायलच्या मदतीला अमेरिका धावून आली. या युद्धात अमेरिकेचं कोणतंही नुकसान झालं नाही. या निमित्तानं अमेरिकेनं त्यांचं लष्करी सामर्थ्य मात्र जगाला दाखवून दिलं आणि शस्त्रसंधी करून शांततेसाठीचं श्रेयही घेतलं.
इराणचा पराभव झाला, कारण इराणनी गेल्या 45 वर्षामध्ये आणि खास करून अफगाणिस्तानमधली तालिबान राजवट गेल्यानंतर आणि इराकमधून सद्दाम हुसेनची राजवट गेल्यानंतर इराण हा सगळ्या पश्चिम आशियातला सगळ्यात ताकदवान देश म्हणून ओळखला जात होता, ज्याला शिया क्रिसेंट म्हणतात किंवा शिया चंद्रकोर असं म्हणतात. अशा प्रकारे त्यांनी संघटना सगळ्या उभ्या केल्या होत्या. हमास असेल, इस्लामिक जिहाद असेल, हिजबुल्ला असेल, हुती असतील, असाद असतील आणि इराकमध्ये पुन्हा शिया लोकांचं जे सरकार आहे, हे सगळे एका प्रकारे इराणच्या प्रभावाखाली होते आणि त्यामुळे या सगळ्या देशांवरचा प्रभाव या युद्धाच्या पूर्वीच पुसला गेला होता. खास करून इस्रायल विरुद्ध हमास, इस्रायल विरुद्ध हिजबुल्ला या युद्धात इराणचा तो प्रभाव कमी झाला होता. आणि ज्या आपल्या अणु इंधन समृद्धीकरण कार्यक्रमाच्या द्वारे इराण एक प्रकारची अप्रत्यक्षपणे धमकी देत होता की ते आता अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ आलेले आहेत, काही महिने किंवा काही आठवडे, कदाचित एखादं वर्ष इतक्या जवळ आलेले आहेत, तो आता त्यांचा कथित अण्वस्त्र विकास कार्यक्रमही अनेक वर्षांसाठी मागे ढकलला गेलेला आहे आणि त्यामुळे इराणचा पराभव झालेला आहे.
अमेरिकेने या युद्धात शेवटचा घाव घातला आणि शांतता प्रस्थापित झाल्याचं घोषित केलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या शांततेच्या नोबेल पुरस्काराची स्वप्न पाहत आहेत. त्यामुळे इस्रायल आणि इराणचं युद्ध पेटलं तेव्हा अमेरिकेनं आधी तेल ओतलं आणि मग आपणच ही आग शमवल्याचं अमेरिका आता जगाला सांगते. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.